नमस्कार तुम्हा सर्वांच्या माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आज आपण बनवणार आहोत खेकड्याचं कालवण खूपच छान लागतं खेकड्याचं कालवण अगदी मटण पण फेल ला, फेल होतं म्हणजे इतकं सुंदर लागतं चवीला ते तर हे खेकडे घेतलेले आहेत पण तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल मी अगदी साधे आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला सा शिकवणार आहे फक्त व्हिडिओ पूर्ण पाहिलं तर तुम्हाला फायदा होईल स्किप करत जर पाहिलं तर तुम्हाला समजणार नाही तर हे खेकडे आहेत मी तुम्हाला साफ करण्यापासून तर त्याची भाजी बनवण्यापर्यंत पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे तर बघा हा एक खेकडे आहेत इकडे काळे काळ्या पाठीचे खेकडे नाही भेटत शक्य होतं मुंबईला जास्त हे असेच भेटतात तुमच्याकडे काळ्या पाठीचे भेटले तर नक्की घ्या ते खूप चांगले असतात हे पण चांगलेच आहेत पण त्याच्यामध्ये जास्त प्रोटीन असतं काळ्या पाठीचे जे असतात ते पूर्ण काळे काळे असतात ते तर आपण ह्या यांचंच आज भाजी बनवायची शिकूयात आणि ते काळ्या पाठी जे आहे त्याची पण तुम्ही सेम अशीच भाजी बनवू शकता जसं तर मी तुम्हाला दाखवणार आहे म्हणजे खेकडा कोणता का असे ना त्याची फक्त हेच ह्याच प्रोसेसनी भाजी बनवा एवढंच तुम्हाला सांगू शकते मी चलत आपण रेसिपीला सुरुवात करूयात हे बघा हा खेकडा आहे खेकडे सगळे अशाच प्रकारचे असतात रंगीत काळे कसे पण ह्याचे फक्त आपल्याला आधी तोडून घ्यायचं हे जे जे पाय असतात ना ते तोडून घ्यायचे तोडून साईडला घ्यायचे हे पण लागतात ते फेकून द्यायचं नाही ह्याची पण भाजी ब बनवायची आपल्याला आणि हा जो पोषण असतो हे बघा इथे थोडंसं असं शेप सारखं आहे हे जे आहे ना आपल्याला हे काढायचं आहे हे बघा हे असं काढायचं हे असं काढलं हे असं आहे ना उचलायचं ह्या साईडने हे बघा हे दोन नख आहेत आपली याच्यामध्ये काढायचं म्हणजे असं चिकटलेलं असतं हे असं असं फुलायचं हे बघा हा आपोआप अप वरच पोषण हे बघा तर हे आपल्याला हे कातडं जे आहे वरचं हे फेकून द्यायचं हे नाही घ्यायचं आपल्याला हे फेकून द्यायचं आपल्याला फक्त हा गाभा घ्यायचा आहे हा ह्याच्यावरच जे आहे असं हे बघा हे असं हे हे फक्त काढायचं हे धुवायचे हे कसे ते पण शिकवणार आहे मी तुम्हाला आता आपण हे फक्त साफ कसे करायचे ते बघूयात हे बघा हे असं काढलं अजून एक दुसरा दाखवते मी तुम्हाला साफ करून हे बघा दुसरं पण घेतलंय मी त्याचं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अगोदर हे सगळे पाय तोडून घ्यायचे व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे समजेल तुम्हाला आणि खूप छान लागते याची भाजी खूप मजा एकदा केली आणि तुम्हाला असं वाटेल की पुन्हा पुन्हा करावी फक्त काही लोकांना साफ करायची माहीत असलं पण काही लोक क करायचे टाळतात तर हा व्हिडिओ तुम्हाला मदत करेल हे जे आहे हे बघा हा इथं हे असं नख आणि बाहेर काढायचं हे बघा निघतं लगेच आणि मग ह्या भाग उचलून हे असं मध्ये बोर्ड घालायचं असं नख आणि असं उचलायचं हे बघा हे उचललं गेलं ह्या हा ही पाट जी आहे त्याची बाजूला निघते हे बघा हे फेकून द्यायचं आपल्याला आपल्याला हाकोवर फक्त हे घ्यायचं आहे याच्यावरचे असं फुग्यांसारखं दिसते असं असं फुगीर भाग हा जो आहे बघा पाकळ्या पाकळ्यासारखा फुलांच्या पाकळ्यासारख्यासारखं दिसतं हे काढून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळं काढायचं आहे एवढं आहे साईडला ते हे बघा आणि हा फक्त हा पोषण घ्यायचा हे धुवून घ्यायचं आहे आपल्याला हे पण घाणंच आहे पण अशा प्रकारे हा खेकडा आपल्याला साफ करून घ्यायचा आहे लागल्यास अजूनही दाखवते मी तुम्हाला हे बघा हा खेकडा आहे आणि ह्याचं हे आपल्याला तोडून घ्यायचं आहे तोडून घेतलं की हा हा जो पोषण तुम्हाला सांगितलं हा निघत नाही त्याला असं करायचं नखानी आणि फक्त याला हे फेकूनच द्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये असं करायचं झालं हा पोषण ॲटोमॅटिक साईड येतं हे बघा दोन भाग झाले आणि वरचं जे आहेत या ह्याच्या लसूणसारख्या पाकळ्या आहेत त्या काढायच्या सगळ्या झालं असं प्रकारे आता धुवून घेणार आहोत आपण हे बघा हे आपले नांग्या तोडून साफ केलेले हे पीस हे बघा हा कचरा आहे आपला हा सगळा कचरा आपला फेकून द्यायचा आणि ह्या नांग्या आहेत या नाग्या आपल्या भाजीमध्ये टाकायचा सगळं वापर करतात भाजीमध्ये फेकून नाही द्यायच्या फक्त हे फेकून द्यायचं आपलं हे काढं काढलेलं हा सगळा कचरा आहे तर आता हे मी साईडला धु दू, धुवायलासाठी घेते हे आपल्या नांग आहेत हे आपल्या अशा धुवून घ्यायचं जसं आपण भाजी धुवून घेतो ना तशीच धुवून घ्यायची बरेचसे लोक मी पाहिले की मिक्सरमध्ये हे करतात वाटून काढतात पण मी तर आम्ही कधीच असं मिक्सरमध्ये वाटून नाही काढत मी तुम्हाला माझ्या प्रकारची सोपी पद्धत सांगते त्याच पद्धतीने तुम्ही ट्राय करा कारण मी मिक्सरमध्ये वाटलं तर ह्याचं हे वरचं जे हे का कातडं काय होतं कचकच लागतं की नाही माहिती नाही कधी मी मिक्सरमध्ये वाटलेलंच नाही आहे मग असं धुवून घ्यायचं जसं आपण भाजी धुतो ना आपण त्या टाईपमध्ये फक्त ह्या नांगे अगोदर धुवून घ्यायच्या अगोदरचं पाण्याने धुवून घ्यायचं आपल्याला ह्यांना हो आणि हा जो पीस येतो आपले हे याला त्याला असं बेसिन क्लास तुमच्याकडे बेसिन खाली धुवून घ्यायला लागलं असं नळाखाली हे पूर्ण जास्त डीपमध्ये नाही धुवायचं आता आतलं मास सगळं बाहेर निघेल ते फक्त हलकं हलकं थोडं थोडं असं प्रेस करायचं असं असं दाबून नाही का हे आतमध्ये जे मास असतं ना ते सगळं जाईल मग ह्याला पाच दोन पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं असं हे जे दिसते बघा तुम्हाला हे सगळं आपल्याला धुवून काढायचं हे किती सोप्पं आहे ते पण बऱ्याचशा लोकांना माहितीच नाही म्हणून ते खायचंच टाळतात पण हा व्हिडिओ त्यांना मदत करेल हे चांगलं व्यवस्थित धुवून घ्यायचं हे पण दोन पाण्याने धुवून घेणार आहोत आपण नांग्यांप्रमाणेच फक्त याचं जे आहे ते व्यवस्थित हे करूयात हे बघा अशा प्रकारे मी हे दोन्ही स्वच्छ धुवून घेतलेले आहेत या असं सेम तुम्ही घरी ट्राय करा पाहून आता काय करायचं हे जे आहे ना आपल्याला याला काय करायचं फक्त हा खलबत्ता घ्यायचा ह्या खलबत्त्याने काय करायचं ह्याचं आहे ना फक्त हे असं ह्याला फक्त क्रॅक कडे द्यायचे कडे तडे असं ह्याचं जे आहे ना चमडे जी ना फुटली पाहिजे फक्त अगदी फोडून नाही काढायचे आपल्याला फक्त असं करायचं म्हणजे ह्याचा जो आतमध्ये जो रस आहे ना तो आपल्या रशामध्ये उतरला पाहिजे आणि शिजल्यानंतर आहे ना हे ॲटोमॅटिक बाजूला निघतं शिजून आहे ना साईडला निघतं आणि हे असं साईडला काढून आपल्याला मच्छीसारखं खाता येतो ह्याला फक्त असं तडे द्यायचे बस काहीच नाही करायचं बस एवढंच करायचं असं घ्यायचं आणि ह्याला असं फक्त क्रॅक करायचं म्हणजे असं खाताना पण आपल्याला दाताखाली येत नाही त्याला व्यवस्थित आपण फोडून अंड्याच्या टर्फल कसं काढतो आपण अंड्याचे टर्फल त्याच टाईपमध्ये हे शिजल्यानंतर साईडला निघतं जे आपल्याला खाता येते साईडला टरफल काढून फक्त हीच प्रोसेस करायची काहीच नाही मिक्सरमध्ये काढायचं नाही आपल्याला काही नाही असं ठेचायचं फक्त ह्याला झालंय बघा आता पण असं साईडला निघतं हे शिजल्यानंतर ते व्यवस्थित अंड्याच्या टर्फल असं व्यवस्थित काढता येतं आणि आपल्याला आतला गाबा खाता येतो हां आणि हे छोटे जे आहेत त्यांना पण सेम असंच ठेचायचं आहे थोडं थोडं हलकं हलकं सेम असं तुम्ही ठेचून घ्या सगळं अगदी भुगा नाही करायचं फक्त ही वरची जी त्याची कातडी जी आहे ना ती म्हणजे असे तडे गेले पाहिजे त्याला असं दोन भाग झाले पाहिजे एवढंच आता मी सगळ्यांचे हे करून घेते तुकडे करून घेते तुम्ही बघितलं असेल त्या स त्याच पद्धतीने तुम्ही सेम असं ट्राय करा हे नांग्या पण सगळं ठेचून आहेत आपण आणि हे त्याचे हे मधले गा गाबे जे आहे ते पण स्वच्छ धुवून घेतले आहेत आता ह्यासाठी मसाले काय काय ते आपण पाहून घेऊयात व्हिडिओ वाचावा जास्त मोठं न होण्यासाठी मी पहिलेच हे भाजून घेतलेले फक्त तुम्ही बघून घ्या काय करायचं ते हे आपला सुका खोबरा आहे लसूण अद्रक हा पुदिना हा टोमॅटो हे अख्खे धणे ही, ही बडीशेप हा कांदा ह्या दोन हिरव्या मिरच्या आणि ही हे सगळं मी वस्तू भाजून घेतलेले आहेत फक्त कोथिंबीर आणि हे पुदिना भाजून नाही घेतलेला बाकी सगळ्या वस्तू मी भाजून घेतलेल्या आहेत तेल न टाकता तर यातली तुम्हाला जर एखादी वस्तू कमी करत असेल तर तुम्ही कमी पण करू शकता असं काय नाही का या सगळ्याच वस्तू घातल्या पाहिजे तुम्हाला जर यातली एखादी वस्तू नको आहे तर तुम्ही नका टाकू आणि आता हे आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊयात सगळं आपण साहित्य याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि त्याची बारीक पेस्ट करून घेणार आहोत तुम्हाला याच्यामध्ये अजून काय ॲड कर असेल तर तुम्ही ते टाकू शकता तुम्हाला जर अजून काय तुमच्या आवडीचं टाकायचं असेल मसाला याच्यामध्ये तर तुम्ही टाकू शकता हे बघा आपण हे वाटून वाटून घेतलं आहे कोथिंबीर कमी टाकली होती ना त्याच्यामुळे थोडासा असा काळपट कलर दिसतो आहे तर हिरवा दिसला असता पण जास्त हिरवा नको आहे म्हणून मी कोथिंबीर थोडीशी कमीच घातली होती आता बघा फोडीसाठी काय लागणार आहे दालचिनी मोहरी ही बडीशेप घेतली छोटी थोडीशी आणि जिरे दोन काळी मिरी आणि दोन दालचिनी आणि हा तेजपत्ता आहे आणि थोडेसे धणी टाकते धणीने अजून टेस्ट येते आपल्या भाजीला तेल गरम करायला ठेवले बघा त्याच्यामुळे मी तेजपत्ता टाकून घेते अगोदर तेजपत्त्याचा कलर बघा थोडासा बदललाय आता आपण हे मसाले एकदम घालणार आहोत लगेच कांदा घालून घेणार आहोत त्याच्यामध्ये फोडणीला फोडणी तुम्ही तुमच्या मनाने पण देऊ शकता जशी तुमची काही पद्धत असेल फोडणीसाठी तर तुम्ही ती पण वापरू शकता बघा कांदा आपला परतून झालेला आहे त्याचा कलर बदललेला आहे काळपट काळपड पडलाय कांदा आपला आता हे मसाले बघा मी काय काय घेतलेले आहेत हे धना पावडर आहे ही हळद आहे हा सुहानाचा मटन मसाला घेतला आहे हे मीठ आहे आणि हा आमचा घरगुती काळा मसाला आहे तुमच्याकडे पण काही मसाले असेल घरगुती तो तुम्ही याच्यामध्ये वापरा ही लाल मिरची पावडर आहे आणि हा धना मसाला आहे धना पावडर मीठ तुम्ही चवीनुसार घाला ज्याप्रमाणे तिखट असेल त्याप्रमाणे आपण ह्याचे तेलामध्ये टाकून घेऊयात हे मसाले सगळे तेलामध्ये घालतील आपल्याला हे मी कोथंबीर लसूण आणि अद्रकची पेस्ट केली आहे कोथिंबीर घालून अद्रक आणि लसूण कोथिंबीर घातल्यानंतर जी ना अजून वाढते ती याच्यामध्ये घालून घेऊयात हे बघा हे बघा आता मसाला आपण घेतलेला आहे परतून त्याच्यामध्ये आपण जी मगाशी वाटून घेतलं वाटण ते वाटून घालू त्याच्यामध्ये चांगलं परतून घेणार आहोत आपण सगळे मसाले जे आहेत हे वाटलेल्या मसाल्यामध्ये मिक्सअप झाले पाहिजे आपने मसाले आपण मस्त परतून घेतलेत आणि याची वाफ काढणार आहोत आपण त्याच्यामुळे काय मसाल्यांचा फ्लेवर ना एकमेकांमध्ये चांगले मिसळतो आणि घरभर सुगंध सुटतो मसाल्यांचा भाजी बनवायच्या अगोदरच घरभर सुगंध पसरतो पण ह्याला वाफ घाल देणार आहोत पाच मिनटांची कमीत कमी पण मसाले जातं झाकून ठेवलेत मसाले परतेपर्यंत आपण पाणी गरम करायला ठेवूयात म्हणजे काय होईल मसाला परत त्यामध्ये गरम पाणी होता होईल पाणी ठेवून देऊयात आणि इकडे आपली मसाला ठेवलेली कढई होती तोपर्यंत आपण हे बघा पाणी सगळं आटलेलं आहे मसाला सगळा ह्याच्यामध्ये सुका, सुका एक चमचा तूप घालणार आहे तूप हे ऑप्शन आहे तुम्हाला हवा सध्या टाका नाही टाका तरी चालेल पण आणि काय ना मसाला खूप छान लागतो आणि भाजीला अजून व्यवस्थित म्हणजे खूपच चवदार हॉटेलपेक्षाही छान भाजी लागते आपली हे बघा पाणी आपलं आता गरम झालेलं आहे आता आपण ते पाणी ह्याच्यामध्ये घालणार आहोत कढईमध्ये पाणी तुम्हाला ज्याप्रमाणे पाहिजे कमी जास्त रसा त्याप्रमाणे होतं बर का हे बघा मी एवढं पाणी टाकलेलं आहे कारण आपल्याला त्या खेकडे शिजवायचे आहेत ना त्यामुळे पाणी जास्त लागेल अजून खेकडा शिजणार आहे आपला त्याच्यामुळे एवढं पाणी घातलेलं मी बघा एवढं तरी बऱ्यापैकी आहे अजून जाड ते त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कलर वगैरे मी घातलेला नाहीये सगळं आहे ते नॅचरल आपले मसाले घालून नॅचरल कलर आलेला आहे कारण आपण बघतो बाकीच्या व्हिडिओमध्ये खूप लाल भाजी दिसते खूप एक वेगळाच कलर दिसतो आता हे आपण उपळी आलेली बघायचे सोडून देणार आहोत आपले हे पीस खेकड्याचे हे आपल्याला सोडून देणार आहोत आपण हे आपल्याला नांग्या आपण ह्याला ठेचून घेतलं त्याच्यामुळे ह्याचा जरा आर्क जो आहे सगळं मसाल्यांमध्ये उतरतो आपल्या कालवांमध्ये सगळा आर्क का जातो ह्याच्यामध्ये आणि शिजायला लवकर शिजायला मदत होते हालवून घेतल्यानंतर ह्याला कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटं ना असं झाकण घालून शिजत ठेवायचं लगेच खेकडा शिजतो पंधरा ते वीस मिनिटामध्ये शिजून जातो गरम पाणी घातलं असल्यामुळे लवकर शिजाय मदत होते हे बघा उकळी आलेली आहे ह्याला आपण सगळे टाकून घेतलेले आहेत नांगे आणि आते खेकड्याचे पीस आता आपण झाकण घालून ठेवूयात एक पंधरा मिनटं तरी आणि गॅसची फ्लेम कमी केलेली फास्ट गॅसवर नाही तर सगळा रस्ता आपला जळून जाईल कमी गॅस करून झाकण घालून ठेवलेली पंधरा मिनटामध्ये एकदम परफेक्ट शिजतं अगदी चिकनसारखं बारीक होतं पंधरा मिनटं झालेत बघा बघा आपला रसा पण थोडा आटला आहे आणि किती मस्त घमघमाट गम सुटला आहे बघा खेकड्यांचा मस्त वास सुटला आहे भाजीचा खूप सुंदर गपागप खवच वाटते इतका सुंदर सुवास सुटला आहे आता ह्याच्यामध्ये आपण ना थोडी कसुरी मेथी घालणार आहोत फुसकरून करून जर असेल तर घाला नाही घातले तरी चालेल असेल तर नक्की घाला अजून टेस्ट वाढते आपली कसुरी मेथीमुळे हे बघा आपली अशी खेकड्या भाजी थोडक्यात तयार झालेली आहे मस्त आपले खेकडे शिजलेले आहेत थोडीशी वरतून कोथिंबीर घालून घेणार आहोत अशा प्रकारे आपली खेकड्याची भाजी तयार आहे तुम्हाला हवा असल्यास तुम्ही याच्यामध्ये अजून गरम ओतून रस्ता वाढू शकता हे बघा आपण हे छेचून घेतलं तर हे बघा हे असं चिरलेले आणि खाताना काय कर्ज दाता खाली दाता खाली दाबायचं हे ॲटोमॅटिक हे सगळं निघतं असं नखानी पण तुम्ही काढू शकता हे बघा बघू शकता आतमध्ये किती छान शिजलेले आपलं बघा हे मास आहे हे बघा हे आपलं मास आणि तुम्ही खाऊ शकता हे बघा तुम्हाला कशी वाटली खेकड्याची भाजी मला नक्की कमेंटमध्ये कळवा बरं का हे बघा आपली खेकड्याची भाजी तयार आहे अगदी खेकडे साफ करण्यापासून ते कालून पापर्यंत ते शिजून झाल्यानंतर फोडून कशी खायची इथपर्यंत मी तुम्हाला रेसिपी शिकवली आहे तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का सबस्क्राईब करा तेवढे चला तर मग खात राहा स्वस्त राहा मस्त राहा आणि सबस्क्राईब करा चला टाटा बाय बाय थँक्यू धन्यवाद नमस्कार हे बघा खेकड्याचं कालन आहे आणि किती छान तरी आलेली आहे आणि मी तुम्हाला आज याची रेसिपी शिकवणार आहे खेकडा कसा बनवायचा हे बघा आपला खेकडा किती छान आहे आणि याची रेसिपी मी तुम्हाला आज शिकवणार आहे तर पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा शेवटपर्यंत पाहून घ्या तुम्हाला मी पूर्ण साफ करण्यापासून ते कालन बनेपर्यंत आणि पर शिजवून घेईपर्यंत आणि खाण्यापर्यंत सगळं शिकवणार आहे चला तर मग पुढच्या रेसिपीला सुरुवात करूयात आणि खेकड्याचं कालन तुम्ही पूर्णपणे पाहून घ्या तुम्